नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय अर्थातच जी आर हे निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा सुधारित जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण सुधारित शासन निर्णय जी आर. बघा, state employee sudharit shasan nirnay जरी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा जरी जी आर असला तरी आताच्या घडीला हा जी आर अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित असणाऱ्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या व तिच्याबरोबर राहत असणाऱ्या तिच्या आई वडिलांची अथवा सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय हे अधिक्रमित करून पुढील प्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहानंतर विवाहानंतर तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असणाऱ्या व तिच्याबरोबर राहत असलेल्या आई वडील अथवा सासू सासरे या दोघांपैकी एकांच्या म्हणजे यामध्ये आई वडील अथवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळवणे बंधनकारक असणार आहे. सदरच्या या अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आई-वडील अथवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा देणे आवश्यक असणार आहे. याकरिता रेशन कार्डाची प्रत ही नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी प्रमाण ठरवण्यात येईल. तसेच संबंधित संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांचा वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्याकरिता आई वडील अथवा सासू सासरे यापैकी एकांच्या अवलंबितत्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखाने सर्व संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सदर विकल्पाची नावासह दिनांकासह सेवा पुस्तकामध्ये आठ दिवसात नोंद घेणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर सदरचा शासन निर्णय हा यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा निर्णय घेण्यात आलेल्या या प्रकरणात लागू राहणार नाही अथवा निर्णित ठरलेल्या प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येणार नाहीत असेही नमूद करण्यात आले आहेत. बघा, याबाबतचा सविस्तर शासन निर्णय. वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आई-वडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. जरी जी आर जुना असला, म्हणजे गेल्या वर्षीचा जरी जी आर असला तरी जी आर महत्त्वाचा आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. महाराष्ट्र राज्य सेवा म्हणजे वैद्यकीय देखभाल नियम एकोणीसशे एकसष्ट मधील नियम क्रमांक दोन मध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांची व्याख्या दिलेली आहे. सदर नियमातील क्रमांक दोन आणि तीन या अन्वये शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले आणि शासकीय कर्मचाऱ्यांचे आई-वडील किंवा तिच्या सासू सासऱ्यांचा त्यांच्या कुटुंबात समावेश होतो. तसेच सदर नियमान्वये महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्या आई-वडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करता येईल अशी देखील तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीच्या अनुषंगाने विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकात सदरबाबत दिनांकासहित नोंद ठेवणे संदर्भीय दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसच्या या शासन निर्णयान्वये बंधनकारक करण्यात आलेले आहेत. दरम्यानच्या कालावधीत शासनाच्या असे निदर्शनास आले की या शासकीय सेवेत नव्याने रुजू होणाऱ्या महिला आणि शासकीय कर्मचारी यांना विवाहापूर्वी त्यांच्या आई वडिलांवरील वैद्यकीय खर्च हे प्रतिपूर्ती नियमानुसार अनुदेय आहे. परंतु काही महिला कर्मचाऱ्यांकडून विवाहापश्चात वैद्यकीय खर्च हे प्रतिपूर्तीच्या अनुषंगाने आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एकांची निवड करून तसा विकल्प देऊन त्यांची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची तरतूद ही अवगत नसल्याने त्यांच्या सेवा पुस्तकात वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुषंगाने आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एक विकल्पाची नोंद घेण्यात आलेली नसल्याचे दिसून येते. तसेच काही महिला कर्मचारी यांच्याकडून रुग्णाच्या या उपचारादरम्यान व उपचारानंतर सेवा पुस्तकात आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेऊन त्यानुसार वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीची मागणी केली जाते. या सर्व बाबी विचारात घेता शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या वैद्यकीय उपचाराच्या या अनुषंगाने या अनुषंगाने पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी हे अपडेट आहे. रुग्णा रुग्णास डिस्चार्ज मिळाल्यापासून एक वर्षाच्या कालावधीत वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीचा प्रस्ताव हे कार्यालय प्रमुखाकडे सादर करण्याची मुभा असल्याची बाब विचारात घेता त्याच अनुषंगाने दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय अधिक्रमित करून सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला हे शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आई वडिलांची किंवा तिच्या तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक चौदा बारा दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय हे अधिकृ अधिक्रमित करून खालीलप्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहे. पहिला आहे, महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहापश्चात तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या आईवडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या आईवडील किंवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड या ठिकाणी केली आहे असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळवणे हे बंधनकारक आहे. सदर अर्जासोबत संबंधित विवाहित महिला हे शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आईवडील किंवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबतचा सबळ पुरावा, अद्ययावत रेशन कार्डाची प्रत आणि नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील. अविवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर विकल्पाची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची आवश्यकता नाही, परंतु संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्याने कुटुंबातील अवलंबित सदस्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी या प्रस्तावासोबत कुटुंबाचे प्रमाण जोडणे आणि त्यामध्ये अविवाहित असल्याचे नमूद करणे आवश्यक राहील. दुसरा आहे, संबंधित विवाहित महिला हे शासकीय कर्मचाऱ्यांचा वर नमूद केल्याप्रमाणे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एकांच्या अवलंबित्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखाने सर्व संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सदर विकल्पाची म्हणजे संबंधिताच्या नावासह व दिनांकासह सेवा पुस्तकात आठ दिवसात नोंद घेणे आवश्यक राहील. तिसरा आहे, विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने वरील एक प्रमाणे एकदा पर्याय निवडल्यानंतर तिला संपूर्ण सेवा कालावधीत सदर विकल्पामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजेच महिला कर्मचाऱ्यांच्या या कालावधीत कर्मचाऱ्यांच्या विवाहापश्चात त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीत तिच्या आईवडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी एक केवळ एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती अनुदेय राहील.
यापूर्वी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता ज्या विवाहित शासकीय कर्मचाऱ्यांच्यावरील विकल्पाची नोंद त्यांच्या पुस सेवा पुस्तकात घेण्यात आलेली असेल त्यांना प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगाने या नव्याने नव्याने विकल्पाची नोंद सेवा पुस्तकात घेण्याची आवश्यकता नाही. चौथा आहे, विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आई वडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित संबंधित रुग्णास रुग्णालयात ज्या दिनांकास दाखल केलेले असेल त्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आतवरील एक प्रमाणे या सेवा पुस्तकात विकल्प नोंदवलेला असावा. तसेच सदर रुग्ण उपचार घेतेवेळी संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असल्याचा सबळ पुरावा, अद्ययावत रेशन कार्डाची प्रत, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी सेवा पुस्तकातील विकल्पांच्या नोंदीसह सक्षम प्राधिकारी यांच्याकडे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव हे सादर करतेवेळी जोडणे बंधनकारक राहील. पाचवा आहे, महिला कर्मचारी शासकीय सेवेत नव्याने किंवा बदलीने रुजू होतेवेळी संबंधित आस्थापना अधिकारी यांनी उपरोक्त एक प्रमाणे विहित केलेली तरतूद संबंधित महिला कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणल्याची लेखी नोंद हे सेवा पुस्तकात दिनांकासहित घेण्याची दक्षता घ्यावी. सहावा नंबर आहे, वरील निर्देशाच्या या अनुषंगाने संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या वैद्यकीय खर्चांच्या प्रतिपूर्तीबाबतचे प्रस्ताव हे विचारात घेताना संदर्भीय दिनांक दोन आठ दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये वा त्या त्यावेळी शासनाने शासकीय कर्मचाऱ्यांच्या आई वडील वा सासू सासरे यांचे अवलंबित्व ठरविताना निश्चित केलेल्या वित्तीय मर्यादेच्या तरतुदीच्या अनुपालन होईल याची संबंधित कार्यालय प्रमुखांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी. बघा, हा शासन निर्णय या ठिकाणी काय सांगतोय. एकूणच अशा पद्धतीने हा जो जी आर आहे तो जी आर आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा शासन निर्णय हा शासन निर्णय यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या या निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणात लागू राहणार नाही किंवा निर्णित ठरलेली प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येणार नाहीत. बघा, सदर जो शासन निर्णय आहे तो या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने चंद्रकांत ह वडे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत हा अत्यंत महत्त्वपूर्ण जो सदा सुधारित शासन निर्णय आहे, जरी जी आर जुना असला तरी त्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.